नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत रकारयुक्त शब्दांचे वाचन आणि वाक्यांचे वाचन. ओके, तर बालमित्रांनो, या ठिकाणी लक्षपूर्वक पहा. क अधिक र अधिक अ बरोबर क्र. तर क ला जेव्हा र जोडलं जातं तेव्हा कच्या पोटात रेघ मारली जाते. त्याच पद्धतीने पहा, ट अधिक र अधिक अ ट्र. टच्या पोटात रेघ न मारता टच्या खाली ट्रकार म्हणतो आपण त्याला, रकार म्हणजेच ट्रकार असं म्हणतो. तर तो रकार टच्या खाली दिला जातो. ओके, चला तर आपण अशी रकार असलेली जोडाक्षरे आज वाचणार आहोत. तर शब्द ऐका, माझ्या मागे म्हणा आणि सुंदर हस्ताक्षरात वहीत लिहा. प्रत, ब्रश, क्रम, चक्र, नम्र, भ्रमण, प्रमाण, नम्रता, समुद्र, संग्रह, प्राण, ब्रास, आग्रा, मद्रास, तक्रार, प्रिय, फ्रीज, क्रीडा, एप्रिल, दरिद्री, प्रेम, ब्रेक, फ्रेम, ग्रेट, आग्रे, क्रोध, द्रोण, ब्रोकर, विद्रोह, professor, truck, drum, dream, metric, trace, train, dress, drama, trauma, trophy, trolley, traffic, metro, drone, petrol, country, पॅन्ट्री, ट्रंक, राष्ट्र, महाराष्ट्र. ओके, तर बालमित्रांनो, आता आपण वाक्यांचं वाचन करूयात. नम्रता मद्रासला जात आहे. प्रेमने काचेची फ्रेम आणली. प्रतीक्षा सकाळी ब्रश कर. प्रणाली फ्रीज बंद कर. ट्रक क्रमाने जात आहेत. प्रकाशने गाडीचा ब्रेक दाबला. ताईकडे ड्रेसचा संग्रह आहे. गाडीत पेट्रोल प्रमाणात आहे. ओके, तर बालमित्रांनो, हे शब्द, ही वाक्य वारंवार वाचन करा आणि सुंदर हस्ताक्षरात वहीत लिहा आणि वहीत लिहिलेला गृहपाठ तुमच्या शाळेच्या ग्रुपवर नक्की पाठवा. तर बालमित्रांनो, आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असल्यास नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन अपलोड होणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळतील. Okay, thank you.